नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा स्वागत करते. नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे चंदेरी कतान silk. तर हा चंदेरी कतान silk खूप छान पॅटर्न आहे. छोटी बॉर्डर येते याला आणि छान असा पल्लू येतो. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे तो आहे रेड कलर, बघू शकता तुम्ही. हे फॅब्रिक जे आहे ते कथानमध्ये येतं आहे, थोडंसं ट्रान्सपरंट येतं हे फॅब्रिक. आणि हा आहे तो साडीचा पदर येणार, हा आहे तो साडीचा पदर आहे. आणि ओव्हरऑल साडीची बॉडी जी आहे ती अशी येणार, सगळे साडीवर बुट्टे येणार आणि बॉर्डर आहे ते कॉन्ट्रास्ट ब्लॅक येणार याला. तर याची प्राइस आहे पाच हजार आठशे रुपये. मी तुम्हाला घेऊन दाखवते. छान असा ब्लड रेड कलर आहे, याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे करू शकता. आणि ही जी साडी आहे ते विथ ब्लाऊज येणार. तर पुढचा कलर आहे तो आहे ऑरेंज कलर, याला सुद्धा ऑरेंज विथ ब्लॅक कॉन्ट्रास्ट येणार. हे बघा, ही बॉर्डर येणार साडीची. हा आहे तो साडीचा छान असा पल्लू आहे. साडीवरती छोटे छोटे पदरावरती बुट्टे येणार आणि ऑल साडीवर असे छोटे बुट्टे येणार. तर याची प्राइस आहे पाच हजार आठशे रुपये. मी तुम्हाला साडी घेऊन दाखवते. हे बघा. तर पुढचा कलर आहे तो आहे ग्रीन कलर. छान असा ग्रीन कलर आहे, dark green with red contrast border. याला छोटीशी बॉर्डर येते आणि ऑल ओव्हर साडीवरती असे छोटे बुट्टे येतात. आणि हा आहे तो छान असा त्याचा पदर आहे. ही जी साडी आहे ती प्युअर handloom आहे आणि प्युअर चंदेरी कतान आहे. हे बघा, छान असा ग्रीन कलर आहे आणि याच्यावर कॉन्ट्रास्ट तुम्ही रेड वगैरे ब्लाऊज घालू शकता. तर पुढचा कलर आहे तो आहे yellow colour, yellow with red आहे. छान असा मँगो येलो कलर आहे. हा आहे तो साडीचा पदर येणार आणि ही आहे ती ऑल ओव्हर साडी येणार. साडीवर छोटे छोटे छान बुट्टे येणार आणि साडीची बॉर्डर आहे ती एकदम छोटी येणार. आणि साडी एकदम ही लाईट वेट आहे, अजिबात फुगणार वगैरे नाही.
हे बघा, मी घेऊन दाखवते. आणि हा आहे तो पदर आहे, सुंदर असा पदर येणार साडीचा. याच्यावर सुद्धा कॉन्ट्रास्ट रेड वगैरे तुम्ही घालू शकता. पुढचा आहे तो आहे रॉयल ब्लू कलर. खूप सुंदर कलर आहे हा, प्रत्येक स्किन टोनला हा छान दिसणार. तर हा आहे साडीचा पदर, छान असा भरलेला पदर आहे. ऑल ओव्हर साडीवर असे बुट्टे येणार. आणि ह्या साडीला सुद्धा ब्लाउ विथ ब्लाऊज पीस साडी येणार ही, पण तुम्ही कॉन्ट्रास्ट वगैरे करायचं असेल तर करू शकता. हे बघा, पुढचा आहे तो आहे baby pink colour, light pink colour. त्याला कॉन्ट्रास्टमध्ये रेड बॉर्डर आहे. हा आहे तो साडीचा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी आहे ती अशी येणार बुट्ट्यांमध्ये. तर साडीचं वजन अजिबात नाही आहे, साडी एकदम लाईट वेट आहे. ह्यामध्ये आपल्याकडे अजून कलर ऑप्शन्स आहेत. हे बघा, तर पुढचा आहे तो आहे रस्ट कलर. हा आहे तो साडीचा पदर आहे. हे बघा, सुंदर असा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडीला अशी बुट्टे येणार आणि ग्रीन बॉर्डरमध्ये असा काठ आहे तो ग्रीन आहे बॉर्डर त्याला. आणि ही सुद्धा साडी विथ ब्लाऊज पीस येणार. तुम्ही छोट्या फंक्शन्सला वगैरे यूज करू शकता. आणि याची प्राइस आहे पाच हजार आठशे. तर ह्यातला तुम्हाला कुठला जर पॅटर्न आवडला असेल तर तुम्ही आम्हाला नक्की व्हॉट्सअप करा. आमचा नंबर तिथे स्क्रीनवर येईल, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर यामध्ये अजून आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, तर इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.